शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पहिलीच महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रावर अतिमुसळधार पावसाचं संकट, 18 जिल्ह्यांना हाय अलर्ट. IMDचा झोप उडवणारा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून आता राज्यातील 18 जिल्ह्यांना हाय अलर्ट. ठिबक व तुषार सिंचन तसेच वैयक्तिक शेततळ योजनेसाठी तब्बल 500 कोटी रुपयांच्या खर्चास शासनाची मान्यता. आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे, कारण की आता तब्बल 500 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना 59 कोटी 19 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून तब्बल आता 59 कोटी 19 लाख रुपयांचा पीक विमा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त त्याकरिता आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू. आनंद वार्ता, यावर्षी 10 दिवस आधीच मान्सून दाखल होणार, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता यावर्षी 10 दिवस आधीच मान्सून दाखल होणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक व शेतजमिनीच्या नुकसान भरपाईसाठी आता फार्मर आयडी आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी देखील शेतकऱ्यांना फार्मर आयडी आवश्यक. महत्त्वाची बातमी, कांद्याला कवडीमोल भाव आणि कांदा काढणीची मजुरी दराच्या पुढे गेली, शेतकरी झाले आता हैराण. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे सध्या शेतकरी आर्थिक संकटामध्ये. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या बनावट कॉलपासून सावध राहण्याचे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे, सतर्कतेचा इशारा. शेतकरी हिताची योजना स्मार्ट कॉटन प्रकल्प सुरू ठेवा, शेतकऱ्यांची सध्या मागणी पाहायला मिळत आहे. स्मार्ट कॉटन प्रकल्प सुरू ठेवण्याची मागणी. रेनकोट छत्र्यासोबत ठेवा. राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे आता राज्यातील नागरिकांना रेनकोट आणि छत्र्यासोबत ठेवण्याचे आवाहन. खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये अर्ध्याहून अधिक क्षेत्रावर आता सोयाबीन पेरण्याचे लक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा. मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे आता पंचनाम्याची मागणी.
शेतकऱ्यांनो, प्रतिबंधित बीटी बियाणांपासून सावध राहा. शेतकऱ्यांना आता कृषी विभागाचे आव्हान पाहायला मिळत आहे, कारण की आता बाजारामध्ये देखील बोगस बियाणे विक्री करण्यामध्ये येत असल्यामुळे आता बियाणे खरेदी करताना सतर्कतेचा इशारा शेतकऱ्यांना देण्यामध्ये आला. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता यवतमाळ जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 241 कोटी रुपयांचा निधी आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कांद्याला प्रति क्विंटल 152 रुपये दर मिळाला. शेतकऱ्यांनी कांदे जनावरांच्या गव्हाणीत फेकले. रत्नागिरीतील चित्र पाहायला मिळत आहे, कारण की आता कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. निर्यात शुल्क हटवले तरी कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजीचा देखील सूर पाहायला मिळत आहे. प्रति क्विंटल 152 रुपयांचा दर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढून घ्यावे. कृषी विभागाकडून आता शेतकऱ्यांना वारंवार आव्हान करण्यामध्ये येत आहे, कारण की आता कोणत्याही शासकीय योजनांचा शेतकऱ्यांना लाभ घेण्यासाठी आता फार्मर आयडी आवश्यक असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार फार्मर आयडी काढून घेण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये आता वाढ नाही, राज्य सरकारचा निर्णय. तर आता इतर योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचा राज्य सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता नमोच्या वाढीव हप्त्यावर राज्य सरकारची खुली. खरीप हंगामासाठी दर्जेदार बियाणे आणि योग्य दरामध्ये खते उपलब्ध करून द्या. तसेच आता पीक कर्ज वेळेमध्ये वितरित करा. खरीप हंगामाच्या आढावा बैठकीमध्ये आता सूचना पाहायला मिळत आहेत, कारण की आता खरीप हंगाम देखील जवळच आला असून आता राज्यातील शेतकरी देखील खरीप हंगामाच्या तयारीमध्ये लागले असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई 100% द्या. पालकमंत्र्यासह आमदारांच्या उपस्थितीमध्ये बैठक. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की शेती पिकांचे देखील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. मात्र अखेर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू.
कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 20व्या हप्त्यापूर्वी सरकारने केला मोठा बदल. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता पीएम किसान योजनेपासून वंचित राहणाऱ्या देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून आता पीएम किसान योजनेपासून वंचित राहणाऱ्या देखील शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ मिळणार आहे. यंदा ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये वाढ, शेती मशागतीची लगबग सुरू. गतवर्षीच्या तुलनेमध्ये आता यावर्षी मागणी वाढली असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. यंदा ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये वाढ झाली असून आता शेती मशागतीची लगबग सुरू. पाऊस वादळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. निफाड तालुक्यातील 144 हेक्टरवरील पिकांना फटका, तर आता नुकसानीचे पंचनामे होणार असून शेतकऱ्यांना आता मदतीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. 25,249 शेतकऱ्यांची केवायसी अजूनही अपूर्ण. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईचा लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये आता यवतमाळ जिल्ह्यातील 25,249 शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे आता अनेक शेतकरी पीक विमा तसेच नुकसान भरपाईपासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन. पीक विमा योजनेसाठी राज्यामध्ये स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा योजनेचा खरा लाभ मिळण्यासाठी आता पीक विमा योजनेसाठी राज्यामध्ये स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे, जेणेकरून राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा खरा लाभ मिळावा यासाठी आता मागणी करण्यामध्ये येत असल्याचे चित्र. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट पाहूयात. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी तब्बल 197 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार आता पीक विम्याचे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू असल्यामुळे आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, तसेच पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. खताचे लिंकिंगचा डाव यंदा फसणार. खरीप हंगाम तोंडावर असताना शेतकऱ्यांना अनुदानित खत देताना त्यासोबत जबरदस्तीने इतर उत्पादन खरेदी करण्यास लावणे म्हणजेच की खताचे लिंकिंग करणे यावर्षी आता थांबवण्याचा निर्धार कृषी विभागाने जाहीर केला असून आता खताची लिंकिंग केल्यास कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा देखील कडक इशारा आता कृषी विभागाने दिला असून आता लिंकिंगचा प्रकार आढळल्यानंतर लगेचच विक्रेत्यांवर देखील कारवाई करण्यामध्ये येणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती वाशिम या ठिकाणी सोयाबीनची 3000 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4150 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4850 रुपयांचा आणि सरासरी दर 4400 रुपयांचा मिळाला आहे.
शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये झालेल्या खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता राज्य सरकारने जवळपास 3178 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर केला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टप्प्याटप्प्याने वितरण सुरू असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळणार आहे. कारण की आता तब्बल 3178 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, मान्सून 13 मे पर्यंत अंदमानामध्ये, हवामान विभागाची माहिती. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 8 ते दिवस आधीच येण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. 13 मे पर्यंत आता अंदमानामध्ये येण्याची शक्यता. शेतमालाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, कारण की आता मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता तात्काळ शेतमालाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आता मदत देण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. भारत कापूस उत्पादनातील आत्मनिर्भरता गमावणार का? उत्पादकता कमी होत असल्यामुळे भीती व्यक्त, शेतकऱ्यांना पीक परवडेना सध्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण की आता उत्पादकता कमी होणार असल्याचे देखील सध्या भीती व्यक्त करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना कापूस पीक देखील आता परवडत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भारत कापूस उत्पादनातील आत्मनिर्भरता आता गमावणार का, असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामापूर्व नियोजन कार्यशाळा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेमधून कृषी विभागाचा आता उपक्रम पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामापूर्व आता नियोजन शाळा देखील पाहायला मिळत आहे. आता खरीप हंगाम जवळ येतच असून आता राज्यातील शेतकरी देखील खरीप हंगामाच्या तयारीमध्ये लागले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. वाटाणा आयातीवर 50% शुल्क लावा, उद्योगांची सरकारकडे मागणी, हमीभावापेक्षा कमी दरामध्ये आयात नको. सध्या जर विचार केला तर आता वाटाणा आयातीवर 50% शुल्क लावण्याची उद्योगांची आता सरकारकडे मागणी करण्यामध्ये येत आहे. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, बाजार समिती पुणे या ठिकाणी हरभऱ्याचे 40 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 7800 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 8200 रुपयांचा आणि सरासरी दर या ठिकाणी आता 8000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, त्याचबरोबर नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.